सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळ पारंपरिक वाद्यासह मिरवणूक सगळ्या नवरात्र मंडळाच्या पदाधिकारी व अध्यक्षांनी करायला पाहिजे अपेक्षित, त्याप्रमाणे त्यांची पूर्ण तयारी झालेली आहे. आज मध्यवर्ती नवरात्र महोत्सव मंडळाची सुरुवात मंगळवारपेठ पोलीस चौकी या मार्गातून या उद्घाटन प्र प्रमुख मान्यवर म्हणून एम राजकुमार सर, सोलापूर शहर पोलीस आयुक्त, तसेच आपले शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख मालक व देवेंद्रदादा कोठे शहरमध्येचे आमदार आणि दक्षिणचे आमदार सुभाष बापू देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटन कार्यक्रम संपन्न होणार आहे.
मध्यवर्तीच्या अंतर्गत नेमके किती मंडळ आहेत?
मध्यवर्ती अंतर्गत पंचवीस ते तीस मंडळ आहेत.
महापालिकेच्या वतीने पूर्ण काळजी घेण्यात आली आहे का रस्त्याचे, खड्ड्याचे वगैरे?
म्हणावं तशी काळजी घेता आली नाही. आम्ही हां आता आज चार ते पाच वाजेपर्यंत त्यांना टायमिंग आहे.
एक दिवस.
जर होता येईल तेवढे कामे पूर्ण करून घेण्याचं. तर उद्या सकाळीपासून मिरवणूक चालू होतात.
ठीक.
सोलापूर जिल्ह्यासह पश्चिम महाराष्ट्रावर जी महाराष्ट्रावर अतिवृष्टी झाली, आम्ही शेतकऱ्यांना आवाहन केलं आहे की आपण कुठलाही चुकीचा प्रसंग घडवू नका, कुठला चुकला चुकीचाही निर्णय घेऊ नका. ही जगन्माता आहे, आपल्याला तारणारी आहे. येणाऱ्या काळामधून आम्ही सुद्धा सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्राच्या माध्यमातून दोनशे कुटुंबांना किट वाटप करणार आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.